नमस्कार मंडळी, आज गुरुपौर्णिमा आहे. आपण आज माताजी नाटेकर आजीच्या समाधी मंदिरात आलेलो आहे. हे मंदिर कोळंब येथे आहे. तर आपण पाहू शकता, मागे जो रस्ता दिसतोय तो आचऱ्याला जातोय आणि हा मालवणवरून आलाय. मालवण आचरा रोडवर कोळंबला इथून वाट जाते समाधी मंदिरात. तर आता तेथे दर्शन सोहळा आणि महाप्रसाद आहे, तो आपण कार्यक्रम पाहूया. चला.
सुखावले नयन माझे, सुखावले नयन माझे गुरुदर्शने, सुखावले नयन माझे गुरुदर्शने, सुखावले नयन माझे गुरुदर्शने.
सुखावले नयन माझे गुरुदर्शने, सुखावले नयन माझे गुरुदर्शने, सुखावले नयन माझे गुरुदर्शने.
तृप्त झाले कान माझे, तृप्त झाले कान माझे,
तृप्त झाले कान माझे, तृप्त झाले कान माझे,
तृप्त झाले कान माझे गुरुवचने.
सुखावले नयन माझे गुरुदर्शने, सुखावले नयन माझे गुरुदर्शने, सुखावले नयन माझे गुरुदर्शने.
मला लाभले संसाराचे सुख, मला लाभले संसाराचे सुख,
मला लाभले संसाराचे सुख, मला लाभले संसाराचे सुख.
गुरुनाथा तुमचे पाहता श्रीमुख, गुरुनाथा तुमचे पाहता श्रीमुख.
गुरुनाथ तुमचे पाहता श्रीमुख. गुरुनाथ तुमचे पाहता श्रीमुख.
दूर झाली चिंता माझी, दूर झाली चिंता माझी, दूर झाली चिंता माझी, बोध चिंतने.
सुखावले नयन माझे गुरु दर्शने. सुखावले नयन माझे गुरु दर्शने. सुखावले नयन माझे गुरु दर्शने.
मनाला भले सुख समाधान, मनाला भले सुख समाधान.
मनाला भले सुख समाधान. मनाला भले सुख समाधान.
गुरुनाथा तुमचे दिसता चरण, गुरुनाथा तुमचे दिसता चरण.
गुरुनाथ तुमचे दिसता चरण. गुरुनाथ तुमचे दिसता चरण.
ध्यास एक मनी आता, ध्यास एक मनी आता, ध्यास एक मनी आता, पदस्मरणे.
सुखावले नयन माझे गुरु दर्शने. सुखावले नयन माझे गुरु दर्शने. सुखावले नयन माझे गुरु दर्शने.
द्या हो पैनाथा एवढे कृपा द्या हो पैनाथा, एवढे कृपादान.
द्या हो पैनाथा, एवढे कृपादान. द्या हो पैनाथा, एवढे कृपादान.
सदा.